ARD Daily मध्ये आपला स्वागत आहे. आमचे चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला माहिती आहे अतिवृष्टीमुळे अ, पीक वाहून गेली आहेत. आमचा ज्याला आम्ही बळीराजा म्हणतोय तो उघड्यावर पडला आहे. तो जो आमचा अन्नदाता आहे त्याचेच खायचे हाल झालेत. हा विचार करून भोई प्रतिष्ठानच्या वतीने बीड आणि नांदेड या दोन जिल्ह्यांमध्ये अ, मदत कार्य, सेवा कार्य सुरू आहे. भोई प्रतिष्ठान असेल, आमचा अर्धापूर तालुका पत्रकार संघ असेल, या संस्थांच्या माध्यमातून डॉक्टर श्रीनाथ लोखंडे असतील किंवा आमचे बीडचे डॉक्टर चौरे असतील, ही टीम गेली पंधरा दिवस किंवा तीन आठवडे काम करते. बीडमध्ये पण काम केले आणि आता नांदेडमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची शेती वाहून गेली आहे त्यांना कायमस्वरूपी मदत काय राहील ती म्हणजे बियाणे आणि खतं. ती बियाणे आणि खतं आज आपण दिली आहेत. केवळ बियाणे लावून ते पीक उभं राहणार नाही, तर तो प्रेमाचा, स्नेहाचा, आनंदाचा आणि चांगलं भविष्य व्हायच्यासाठी अ, पेरलं गेलेलं ते बी आहे. त्याच्यातून आनंद, सुख, समृद्धी निर्माण होईल असा मला विश्वास वाटतो. आणि याच्यासाठी जे आम्हाला बियाणे दिले ते निरामय वेलनेस सेंटर पुणे, श्री बसव डॉक्टर चांदोरकर यांनी आम्हाला मदत केली. तुम्हाला माहिती सध्या दिवाळी चालू आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर आमची दिवाळी गोड होती त्या शेतकऱ्याची दिवाळी कडू झाली हे आम्हाला कुठेतरी खटकलं, म्हणून आम्ही इथे येऊन काम करतोय. माऊलींची एक फार सुंदर ओवी आहे. माऊली असं म्हणतात की मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेकदीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. दिवाळी म्हणजे काय? नवीन कपडे, गोड खाणं, फटाके, आनंद ही म्हणजे दिवाळी नाही. तर जिथे जी- मी अविवेकाची काजळी, ज्या ज्या ठिकाणी अज्ञान आहे, अंधकार आहे, दारिद्र्य आहे, दुःख आहे, ते दूर करून तिथं ज्ञानाचा, समृद्धीचा, आनंदाचा, मांगल्याचा प्रकाश लावणं ती खरी दिवाळी आहे. मला वाटतं की माऊलीने जे सांगितले त्याच्या ओवीवर काम करण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही सर्वांनी केला आहे.
माझं नाव डॉक्टर जनक चौरे. मी अ, राजेगाव अ, इथे प्रॅक्टिस करतो. माझं गाव घवनथडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड इथे. आत्ता तुम्ही बघितलं आहे, पंधरा दिवसापूर्वी अ, गोदावरीला जो महापूर आलता, त्यामुळे अतिवृष्टीमुळे जो महापूर आलता, त्यामुळे गोदावरीच्या दोन्ही साईडनं जवळजवळ तीन किलोमीटर गाव असते, शेती असन, जो एरिया आहे तो पूर्ण पाण्याने व्यापला होता. त्याच्यामधले अ, घरांचं तर नुकसान झालंच पूर्ण. घरामध्ये कपडे असते, किराणा असन ते गेलं आणि शेतातलं जे असन सोयाबीन, कापूस हे पूर्ण उद्ध्वस्त झालं, वाहून गेलं. पण कुठल्याही शासनाचा माणूस असन किंवा काय म्हणते सरकार काय आहे ते आज आणखीन आम्हाला कळायला नाही, कुणीही विचारायला नाही. तर सरांचे माझे जुने संबंध होते. मी पुण्यामध्ये सरांच्याच हाताखाली काम केलेलं आहे थोडंफार. त्याच सरांना मी असं असं कळ कळवलं की सर, परिस्थिती खूप खराब झालेली आहे इकडं. सर म्हणले मी उद्याच येतो. आणि सरांनी अं, माझा म्हणजे माझ्या शब्दाला मान देऊन किंवा इथली परिस्थिती समजून सर दुसऱ्या दिवशी माझ्या इथं आले आणि सरांनी तिथं जवळपास शेतकऱ्यांसोबत अं, पुन्हा जे सिंगल पॅरेंट महिला असत्यान, ज्याची शेती वाहून गेले, असं जवळपास आम्ही रात्री प्रत तिथं जवळपास चार पाच गावामध्ये जाऊन प्रत्येक गावात रात्री आम्ही एक वाजेपर्यंत परिस्थिती सरांनी पूर्ण परिस्थितीची माहिती घेतली आणि जवळपास तिथं तीनशे किराणा किट असते, जवळजवळ वीस किलोची एक किराणा किट आहे. आजपर्यंत अ, बीड जिल्ह्यामध्ये कुणीही तशी किराणा किट दिलेलं नाही. तसंच शालेय साहित्य जवळपास तीनशे विद्यार्थ्यांनी सरांना दिले सरांनी दिलेलं आहे, कपडे दिलेले आहेत. अ, आणखीन हा, आ- जे अ, काही जण जे मासेमारी करणारे लोक होते त्यांचं जाळे वाहून गेलं तर सरांनी त्यांनी जाळे दिलं. एक बँजोवाला होता, ते मला माझं साहित्य वाहून गेले, जवळजवळ त्याला वीस हजाराचं आणि जे जे जाळे आम्ही जवळपास दहा हजाराची मदत सरांनी अशी म्हणजे माझ्या माहितीस तो जवळपास पुण्यावरून एक वीस एक लाखाची मदत तिथल्या गरीब जनतेसाठी अ, पोहोचलेली आहे. सरांना मी अशीच विनंती करतो की आमच्या इकडचे आहेत जे सिंगल पॅरेंट आहेत, म्हणजे ज्या महिला आहेत त्यांनी समजा त्यांच्या घरचे कोणी आत्महत्या केली असेल तर सरांना अशी विनंती करतो की त्यांच्या शिक्षणाची एक सुविधा लावावी. आणि ज्यांनी भूमिहीन महिला आहेत तशा की ज्यांचं गावामध्ये राहणं कठीण आहे, तुम्ही बघता आजकाल समाज असा आहे की त्याच्या घरचं जर समजा जो मेन करता गेल्याच्या नंतर त्याला कोणीच अ, सहारा देत नाही, अ, त्या महिलांसाठी एक सरांनी काहीतरी करावा अशी मा- माझी विनंती आहे. आणि सर शंभर टक्के करतील ही मला गवाही आहे. जय हिंद, जय.